स्वागत आहे भाजी फटाका रेसिपी वनितामध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे अगदी कमी वेळेमध्ये तूप कसं काढायचं. पाच मिनिटामध्ये आपण तूप तयार करणार आहे. लोणी काढण्यापासून ते तूप तयार करेपर्यंत पाहणार आहे. तीन ते चार दिवसाची साय आहे. लोणी करायच्या आधी ती दहा मिनटं फ्रीजमधून बाहेर काढून ठेवायचं साईचं पातेलं. रवीने तूप काढण्यापेक्षा मिक्सरने पटकन होते. पाचच मिनटामध्ये आपलं तूप तयार होतं, वेळ लागत नाही जास्त. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण साय काढून घ्यायची. थोडी साय आहे त्यामुळे एका भांड्यामध्येच होणार आहे आपलं. आता यामध्ये पाणी घालायचं नाही, मिक्सरला थोडासा गरका देऊन घ्यायचा त्याला. आणि हे गाईचे दुधाचंच आहे साय, त्यामुळं जास्त काय घट्ट नाही. आता मिक्सरला त्याला चालू बंद करत गरका देऊन घ्यायचं आणि त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं. आता पाणी घालायचं आहे थोडंसं, अर्धा ग्लासला कमी इतकं. साईचं पातेलं आहे त्यातच थोडंसं पाणी घालून पातेलं धुवून त्यामध्ये घालायचं आणि मिक्सरला फिरवत राहायचं आहे. मस्त असा लोण्याचा गोळा येतो वरती. आपलं लोणी काढून झालेलं आहे. आता हे आपण तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ, म्हणजे आंबूसपणा सगळा निघून जाईल. आणखी एक ते दोन पाण्याने धुवायचं आहे आपल्याला.
बघू शकता आता स्वच्छ पाणी निघायला सुरुवात झाली आहे, म्हणजे सगळा आंबटपणा गेला आहे आपल्या तुपामधला. आणि खाली राहिलेलं जे लोणी पडलेलं आहे या ताकामध्ये गाळणीने गाळून घ्यायचं आहे किंवा हाताने निघत असेल तर हाताने पण काढलं तरी चालेल. आता तूप काढायला ठेवायचं. तूप काढत असताना गॅस हा कमीच ठेवायचा, वरती पण जाणार नाही. आपलं तूप तयार झालेलं आहे. यामध्ये एक तुळशीचं पान टाकायचं, त्याने आपल्याला लगेच समजतं आपलं तूप झालेलं आहे की नाही. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.